आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
गुंजाळनगर देवळा येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची जयंती उत्साहात साजरी. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्ताने गुंजाळनगर देवळा येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहते साहेब यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. लहुजी शक्ती सेना उत्तर महाराष्ट्र सचिव दीपक पानपाटील यांच्या नियोजनातून श्रीनिवास हॉस्पिटलच्या सहकार्याने भव्य रक्तदान शिबिरांचं आयोजन करण्यात आले. यावेळी गुंजाळ नगरचे पोलीस पाटील योगेश गुंजाळ, डॉक्टर राजेंद्र गुंजाळ, जयंती उत्सव अध्यक्ष भारत पवार, उपाध्यक्ष अजय रवी साबळे, राजेंद्र साबळे, संदीप पगार, दीपक गांगुर्डे, सुरेश साबळे, संजय पानपाटील, विलास माळी, गबा केदारे, भाऊसाहेब साबळे, रोहित देवरे, बापू फंगाळ, गोपनीय पोलीस दिलीप सोनवणे यांच्यासह मातंग समाजातील असंख्य महिला, पुरुष कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच संध्याकाळी भव्य मिरवणूक डीजेच्या मंगलवाद्यात आकर्षक सजवलेल्या वाहनातून हा मिरवणूक सोहळा आनंदात पार पडला. पंचक्रोशीतील कापशी, रामेश्वर, भावडे, मकरंदवाडी, वाखारी, पिंपळगाव, माळवाडी, खालप, खुंटेवाडी, वासगाव, खर्डे आदी खेड्यापाड्यांतील कार्यकर्ते उपस्थित होते. उपस्थित कार्यकर्त्यांचे लहुजी शक्ती सेनेच्या वतीने दीपक पानपाटील यांनी आभार व्यक्त करण्यात आले. किशोर बस्ते, कसबे सुकेणे प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.